नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती अपडेटमध्ये आज आपण बघूयात पंधरा हजार सहाशे एकतीस पदांनी पदांसाठी शासनाने मान्यता दिली आहे. मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे आणि त्याच्यामध्ये एवढ्या पदांना मान्यता भेटली. त्याच्यानंतर वयवाढसुद्धा देण्यात आली आहे. नेमकी वयवाढ कोणाला मिळणार आहे, कोणाला त्याचा लाभ होणार आहे, सविस्तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चला मित्रांनो, करूया व्हिडिओला सुरुवात. तर सर्वात अगोदर मित्रांनो, ह्या काही जागा आहेत. जागा आहे मित्रांनो एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस ह्या दरम्यान, म्हणजे ह्या दोन वर्षामध्ये जे काही रिक्त जागा होणार आहे त्या भरल्या जाणार आहे आणि त्या जागांची माहितीसुद्धा आलेली आहे. तर किती जागा भरल्या जाणार आहेत तर आपण बघूयात मित्रांनो. तर जागा भरल्या जाणार आहेत पंधरा हजार सहाशे एकतीस. त्याच्यामध्ये पोलीस शिपायाचे आहेत बारा हजार तीनशे नव्याण्णव पदं आहेत. पोलीस शिपाई चालकचे दोनशे चौतीस पदं, बँड्समनचे पंचवीस पदं, एस आर पी एफचे भरले जाणार आहेत तेवीसशे त्र्याण्णव पदं, कारागृह शिपाईचे पाचशे ऐंशी पदं आणि असे एकूण मित्रांनो पदं झाले आहेत पंधरा हजार सहाशे एकतीस पदं. तर बघायला गेलो मित्रांनो तो रेकॉर्ड ब्रेक भरती ही देवेंद्र फडणवीस यांनी काढलेली आहे. कारण दोन हजार एकवीस बावीसची भरती होती सतरा हजार पदांची, त्याच्यानंतर दोन हजार बावीस तेवीसला अठरा हजार पदांची भरती झाली आणि आता चोवीस पंचवीसची पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची भरती होणार आहे. तर भरपूर अशा प्रमाणाची संधी तुम्हाला चालून आली मित्रांनो. मागील भरतीमध्ये थोड्या मार्काहून जर तुम्ही कटले असाल तर आता सुवर्ण संधी आहे आणि या संधीचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे. तर मंत्रिमंडळाचा काय निर्णय झाला तर बघायला गेलो तर मंत्रिमंडळाचा काय निर्णय की पंधरा हजार सहाशे एकतीस पदं भरली जाणार आहे. मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आणि सोबत महत्त्वाचा मुद्दा असा आहे की दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये संबंधित पदाची विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे. तर कोणाला अर्ज करता येणार आहे ते सविस्तर जाणून घेऊया. तर अशा प्रकारे संपूर्ण घडामोडी ह्या दोन तीन दिवसामध्ये घडलेल्या आहेत. तर चला ने मित्रांनो, नेमकं कोणाला ही संधी मिळेल, तर संधी कोणाला मिळणार आहे ते आपण बघूया. आता शासनानं काय सांगितलं की दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये ज्यांचं वय संपलं होतं, तर बावीस आणि तेवीसमध्ये तर स्वतः आपण मित्रांनो काय करायचं आहे की एक जानेवारी दोन हजार बावीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजे ह्या दोन वर्षामध्ये ज्यांची ज्यांची वय संपलेली आहे त्या सर्वांना ह्या पोलीस भरतीमध्ये संधी मिळणार आहे. तर ते कसं चेक करायचं मित्रांनो, तर आपण बघायला गेलो तर पोलीस शिपाई भरतीचं बघायला गेलो तर ओपनला अठ्ठावीस वयोमर्यादा आहे आणि कास्टला तेहतीस आहे. तर ज्यांचं वय मित्रांनो दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये ओपनसाठी अठ्ठावीस कंप्लीट झालं होतं त्यांना मित्रांनो ह्या ओपनमध्ये संधी मिळेल. आणि कास्टमध्ये दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये ज्यांचं वय तेहतीस कंप्लीट हो झालेलं होतं त्यांना संधी मिळणार आहे. तर याच्यामध्ये काय मित्रांनो, बावीस आणि तेवीसमध्ये ज्यांचं वय संपलं होतं त्यांना संधी मिळेल, परंतु ज्यांचं वय दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये संपलं आहे त्यांना संधी मिळणार आहे की नाही यामधून स्पष्ट होत नाही आहे. ह्या मंत्रिमंडळ निर्णय आहे, समोर शासन निर्णय येईल, त्याच्यानंतर आपल्याला सर्व गोष्टी क्लिअर होतील की चोवीस आणि पंचवीसमध्ये ज्यांचं वय संपलेलं आहे त्यांना संधी मिळणार आहे की नाही ह्या याच्यातून सध्या तरी स्पष्ट होत नाही आहे. परंतु ज्यांचं वय बावीस आणि तेवीसमध्ये संपलेलं आहे, ह्या दोन वर्षामध्ये ज्यांची वय संपलेली होती त्यांना संधी मिळणार आहे. परंतु चोवीस आणि पंचवीसमध्ये ज्यांचं वय संपलं आहे त्यांना संधी मिळेल की नाही मिळणार याबाबत कुठलीच स्पष्टता शासनाने आतापर्यंत दिलेली नाही आहे. आता हे मंत्रिमंडळ निर्णय मित्रांनो झालेला आहे. आता याच्यानंतर एक शासन निर्णय येईल, शासन निर्णयामध्ये सविस्तर डिस्कशन होईल, त्याच्यामध्ये सविस्तर दिल्या जाईल की नेमकं कोणाला संधी मिळणार आहे. परंतु सध्या तरी ज्यांची वय बावीस आणि तेवीसमध्ये संपले त्यांनी तयारी करायला हरकत नाही आणि चोवीस आणि पंचवीसमध्ये ज्यांचं वय संपलेलं आहे त्यांनी काय करायचं आहे येत्या काही काळामध्ये आपल्याला सविस्तर मित्रांनो जी आर येईल आणि त्याच्यानंतरच आपण ते सांगू शकणार आहे. परंतु ज्यांचं वय चोवीस आणि पंचवीसमध्ये संपलं आहे त्यांनी घरी न बसता जो काही निर्णय झाला आहे त्याच्यामध्ये वाढ करण्यात यावी आणि सरसगट बावीसपासून ज्यांची भरती परेपर्यंत ज्यांची वय संपलं आहे सर्वांना संधी मिळावी यासाठी तुम्हाला काहीतरी घडामोडी कराव्या लागतील, हालचाली कराव्या लागतील, तेव्हाच ह्या गोष्टी होणार आहे. सहसा ह्या गोष्टी होणार नाही आहेत. तर हे वयवाढ मिळणारमध्ये भरपूर जणांचं कष्ट आहे. मुकुल किनकर असेल, बाकी सर्व त्यांची टीम असेल, सर्वांनी मेहनत घेतली आणि बावीस तेवीसमध्ये एक विशेष संधी घेऊन आणली. आता तशाच प्रकारचं कार्य हे चोवीस आणि पंचवीसमध्ये ज्यांचं वय संपलं त्यांच्यासाठी करावे लागणार आहे. मित्रांनो, वेळोवेळच्या घडामोडी आपण घेऊन येऊयात. नेमकी भरती प्रक्रिया कधी सुरू होईल, काय होईल, सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.